अडवलं.
काय आहे? नाग आहे, धामण आहे, ते ओळखलं का नाही?
धामीन आहे, धामीन.
धामण नाही, नाग आहे.
हा.
नाग आहे.
नाही, धामीन आहे हो.
कशावरून तुम्हाला धामण दिसलं वाटलं तो?
धामीनच आहे. लांबी आहे, एवढी लांबी आहे, एवढी नागाई लांबी नसते.
लांब आहे म्हणून धामण वाटला.
हां.
नाग पण लांब असू शकतोय की.
बरं, बघा तर आता.
नाग आहे तो, मोठा नाग आहे.
फडी काढली नाही हो, आम्ही इतके उशीर अडवतो का नाही?
त्याला धोका नाही ना वाटलं, त्यामुळे त्यानं फणा नाही काढली. काय ते कशी?
ते आहे यांच्याकडे, ते का बारकी पाहिजे.
नाही, बारकी छोटी.
थांब, थांब, आहे का? एवढी लांब किती पाहिजे?
बारकी हो अशी.
दादा, या टाकीपाशी आहे बघ. ते बस का मॅडम?
असली.
एवढी बस का?
एवढी चालेल का? हो का?
असली जरा मोठी.
हो का, हो का, ते आणलं.
ती लय मोठी स्टिक नाही हो माझ्याजवळ म्हणून.
तुम्ही ती हे आणलं नाही ना ते वाकडं?
नाही आणली.
सगळे तसं होत नसते ती.
हो, ही बारीक.
जागा नाही ना त्याला दुसरीकड.
दुसरीकडे जागा नाही.
नाही नाही, फरशीवरच ते जाणार.
तिकडं गेला तर जाऊ दे.
फरशीवर जाऊ दे, काय होत नाही.
हो. नाग आहे, बघू शकता, मोठा नाग आहे आणि काहीतरी खाऊन तो बसला असेल माझा.
नाही नाही, काय नाही, बेंडकुळ सोडले त्यांना.
सोडले म्हणजे तो खायला तरी आलेला आणि तो बसलेला आहे, कारण तिथे पोहताय बघू शकता.
हं.
शी त्याला गरमी भेटली तिथं. वरती धान्याचा हौद आहे आणि त्यांनी जराशी अडखळ केले, त्याच्यामुळे तो निवांत तिथंच बसलेला आहे. आणि हा विषारी नाग आहे.
नाही, कोण करताय? करतोय ते. करतोय, नागच आहे, नागच आहे. नाग आहे, नाग आहे.
बाहेर आल्याशिवाय पकडायला पण नाही येणार.
ए, ए, लागा गेला आमच्या.
किती अडचणीत जाऊन बसलाय तो.
तुम्ही ठीक आणली नाही.
आला का तिकडं?
होय, पुढे व्हायला
पण इकडून काढला पाहिजे ना त्याला.
लय मोठं आहे.
इकडे ये रे.
आतापर्यंत असला बघितलं नाही बाबा. दोघं दोघं दोघं. आतापर्यंत असला कधी बघितलं नाही.
लय मोठी पुढे काढले. माझं मामा इथून दिसते या बघायला. काय बघायचं? ए, कोणाला बघायचं इकडे या.
याला एक डबा द्या.
ए, कोणाला बघायचं आहे इकडे?
ए मम्मी, डबा घेऊन ये
कसला डबा?
प्लॅस्टिकचा.
होय, पाईप काय का तो?
प्लास्टिकचा डबा कुठला
प्लास्टिकची भरणी.
ए, प्लॅस्टिकची बरणी द्या की गोळ्याची ती असते ती बिस्किटाची.
मुठ्ठी मुठ्ठी भरली.
मोठी बरणी द्या.
म्हणजे तुमच्याच नाही तिकडे घातल्या.
नाग आहे हा, याच्या खाली जाऊन बसलेला. त्याला म्हणजे डायरेक्ट मला पकडता नाही आलं. मी त्याला म्हणजे असं डिवचून डिवचून त्याला बाहेर काढलेलं आहे आणि त्याच्यामुळे त्याला त्रास झालेला आहे. त्याच्यामुळे त्याला पुढे समोर काहीतरी धोका आहे असं वाटलेलं आहे.
मारत होत त्याला. काय मग
त्याच्यामुळे तो तिथंच फणा काढून थांबलेला आहे आणि समोर माणसं हलतायत आणि जिथं म्हणजे हालचाल होईल गोष्टींची, वस्तूंची, तिथं तो फणा असा फिरवत असतोय आणि त्याला धोका वाटतोय. त्याच्यामुळे तो आता फणा खाली घेणारच नाही आणि मला म्हणजे हात पण नाही लावून देणार. त्याच्यामुळे मला असाच म्हणजे पॅक करावं लागणार आहे. तिकडे घेतो, थांब सुरू.
ओ, लांबडं दांडकं देऊ काय?
करा ठीक आहे. पळायला
ना ना ना, बसतंय.
नाग आहे, कळलं का? हा विषारी साप आहे हा.
नाग आहे, नाग आहे.
चावला तर त्याला वेळेत नाही औषध भेटलं तर माणूस मरू शकतोय. असं चावला तर मरतोय असं नाही, त्याला वेळेत त्याच्यावरती लस असते, ती वेळेत तुम्ही घेतली ना तर काही सुद्धा होत नाही. तुमच्या इथे सरकारी हॉस्पिटल मोठं आहे ना.
अहो पण बेंडकुळी की बेंडकुळी यानं धरली होती, बेंडकुळी गेली की तिकडे उड्या मारत.
ती मेली की आता बिंडकुळी.
नाही, दुसरी एक धरली होती.
नाही, ती मेली, ती तर मेली ती.
ती चावलेली मिली काय?
खाल्ली नाही त्यांना, मेली.
म्हणताना आगाऊपणा करायसाठी जायचं.
मारायला जायचं नाही, एवढी काठी घेऊन मारायलाच गेलेला का तुम्ही?
होय. त्या ड्रमा खाल्लं त्या हा हा.
धामण आहे म्हणून, धामण आहे म्हणून, धामण नाही नाग आहे, मारायचा नाही साप कोणता पण. धामण तर उलट शेतकऱ्याचा मित्र आहे, राहू दे की धामण इथं.
अहो, माणसं किती गोळा घरात दारा लावून सगळी बाहेर निघाली सगळी.
छान आहे नाग, भारी आहे. जाईल का यात? मी जशी समोर जाईल तसं तो पुढे पुढे हलवायला लागेल.
जाते जाते जाते.
त्याचा फणा जाईल का हो?
जाते जाते मॅडम. Madam madam madam.
हो, बाटली मोठी पाहिजे काय?
डबा देऊ द्या का मोठा?
नाही.
पळत नाही, फरशीवर त्याला पळायचं. मॅडम जाईल का भाऊ? हो मॅडम.
घालवायचा तुम्ही.
इकडे टोपान देतो तू.
द्या आपले.
वर हाताला कुस्करला आले बघ याला.
टोपण द्या.
दे टोपण दे.
थंडी बंद केली त्यामुळे.
आणि दाबण द्या, होल पडायला.
ए दाबाने दे. होल पाडा त्याला.
आता कोण बघतच उभा राहणार, पण दाबा आणणार नाही.
द्या मावळा मॅडम.
ऐकू आलं का तुला?
नाग होता हा.
टोपण जाम बसले का मॅडम?
मला फिरवून बसू.
याला व्यवस्थित पकडलेलं आहे, मानवी व्यवस्थित आलेला, म्हणजे बेडूक खाण्याच्या नादात तो आलेला आणि तिथं तो धान्याचा हौद आहे त्याच्या खाली जाऊन बसलेला आणि चिडलेला भरपूर, कारण त्याला हलवून हलवून बाहेर काढलेलं, त्याच्यामुळं त्याला मी म्हणजे असं हाताने नाही पकडला, डायरेक्ट म्हणजे बरणी घालून व्यवस्थित याला रेस्क्यू केलेला आहे.
आपण बघितलं बापू पळून गेला रानात.
आणि हे नागच येते, यांचं अभिनंदन की त्यांनी हा साप वाचवला. आणि कुठे जरी साप अडकला किंवा मानवी वस्तीत आला तरी जवळच्या सर्पमित्राला बोला, कोणी पण साप मारू नका. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. साप वाचवा आणि सपोर्ट.